नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि मी घेऊन आली आहे नवी मुंबईचे रत्न कोण. नवी मुंबईचे रत्न कोण? 21व्या शतकातील शहर अशी ख्याती असलेल्या नवी मुंबईत गणेश नाईक यांचे एक हाती वर्चस्व आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेपासून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर शरद पवार यांच्यासोबत राष्ट्रवादीत, त्यानंतर भारतीय जनता पक्ष असा दीर्घ प्रवास नाईक कुटुंबियांनी केला आहे. त्यांनी बेलापूरच्या मंदा म्हात्रे यांनी वेळोवेळी कडवे आव्हान उभे केले. नवी मुंबईत ऐरोली आणि बेलापूर हे दोन मतदारसंघ आहेत. यात ऐरोलीत एकूण 17 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र खरी लढत भाजपचे गणेश नाईक आणि त्यांचे एकेकाळचे शिष्य विजय चौगुले यांच्यातच आहे. या मतदारसंघात ठाकरे सेनेचे MK Madhvi हेही आपले भवितव्य आजमावत आहेत. मनसे उमेदवार निलेश बाणखेले यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे विक्रांत चिकणे, अपक्ष रत्नदीप वाघमारे आदी उमेदवार कुणाची मते खाणार हे प्रत्यक्ष मतमोजणीच्या दिवशी कळेलच. विकासात्मक दृष्टिकोन बाळगणाऱ्या गणेश नाईक यांना ही निवडणूक सोपी असल्याचे म्हटले जात आहे. नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघात एकूण 15 उमेदवार मैदानात आहेत. या मतदारसंघात गणेश नाईक यांचे चिरंजीव संदीप नाईक शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात विद्यमान आमदार मंदा म्हात्रे आणि अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांचे कडवे आव्हान आहे. मनसे उमेदवार गजानन काळे हेही मैदानात असल्यामुळे मतविभागणीचा फायदा नेमका कुणाला होणार आणि विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडेल हे मतमोजणीच्या दिवशी स्पष्ट होईलच.